नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी साईबाबांचं गाणं सादर करतोय, जरा लक्ष द्या. आ, आ, माझा साईनाथ माझा, माझा साईनाथ माझा, माझा साईनाथ माझा, शरण तुझालो साईनाथा, शरण तुझालो साईनाथा, शरणी तुझ टेकितो माथा, शरणी तुझ टेकितो माथा, मज द्यावी विभूती आता, मज द्यावी विभूती आता, घेऊनी प्राशन करुणी मी, घेऊनी प्राशन करुणी मी, हरावे दुःख माझे, साईनाथा द्यावी मज विभूती, साईनाथा द्यावी मज विभूती. धुनी तुमची अखंड जळते, धुनी तुमची अखंड जळते, चराचराचे भाग्य उजळते, चराचराचे भाग्य उजळते, सुख समृद्धी संतती, सुख समृद्धी संतती प्राप्त होते, सुख संतती समृद्धी प्राप्त होते. पतितांना पावन करीसी, पतितांना पावन करीसी, हरुण्या दुःख संकट दूर करीसी, हरुण्या दुःख संकट दूर करीसी. साई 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 नाथा साईनाथा साईनाथा, चरणी तुझिया टेकितो माथा, चरणी तुझिया टेकितो माथा, साई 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 साईनाथा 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 साईनाथा.